नमस्कार मंडळी, नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार, मराठी महिना मार्गशीर्ष. त्याचबरोबर आज आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस आणि महाराष्ट्रातील ब्रेकिंग झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि राज्यातील पहिली बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अर्जांची छाननी होणार, वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर आदिती तटकरेंची अधिकृत घोषणा. आणि राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. भाजप नेते आणि आमदार राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी बिनविरोधी निवड. आणि विधानसभा अध्यक्षपदाचा अर्ज न भरल्याबाबत निर्णय घेतला, त्या बदल्यात विरोधी पक्षनेतेपद, विधानसभा उपाध्यक्षपद आम्हाला मिळावं, भास्कर जाधव यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. आणि यानंतर एक मोठी बातमी, आज अमेरिका इंग्लंडमध्ये ई व्ही एम निवडणूक होत नाही, लोकांना स्वतःचे अधिकार देण्यासाठी ई व्ही एम नको असे तिथे म्हणतात, मग आपल्यालाच हट्ट का? राष्ट्रवादीचे सर्वासर्वे शरद पवार यांचा मारकडवाडी येथे सवाल. आणि देशातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, दिल्लीच्या सीमेवर पुन्हा एकदा राडा, आंदोलक शेतकऱ्यांना शंभू सीमेवरच अडवलं, अश्रुधुरांचा नळकांड्यांनीही फोडल्या. आणि नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, अर्ज करण्याचा शेवटचा आठवडा, I T B P मध्ये दोनशे सव्वीस जागांची भरती, पगार तब्बल पंचवीस हजार ते एक लाख रुपये मिळणार. आणि राज्यातील बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, बांधकाम कामगार वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज भरणे झाले बंद, आता तालुका स्तरावरती बांधकाम कामगार सुविधा केंद्रावर ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार, राज्याची नवी सुविधा. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, एकवीस डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर, संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेमध्ये प्रस्ताव मंजूर. आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, एम पी एस सीद्वारे विविध संवर्गाचा निकाल जाहीर, निकाल W W M P S C government dot in या वेबसाईटवरती उपलब्ध. आणि यानंतर एक मोठी बातमी, एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांचं रिपोर्ट कार्ड मागवून घेतलं, संजय राठोड अब्दुल सत्तार नापास झाल्याची चर्चा, भरत शेठ गोगावले तर संजय शिरसाट यांची मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता.